आणि आता बातमी आहे kiran samant यांनी केलेल्या घोषणेसंदर्भात. अबकी बार चारसो पार होण्याकरिता माघार घेतोय असं म्हणत kiran samant यांनी ट्विट केलंय. ट्विट करत त्यांनी घोषणा केली आहे. मंत्री उदय सामंत यांचे मोठे बंधू kiran samant आहेत आणि शिवसेनेतून किरण सामंतांना तिकीट देण्याचे प्रयत्न होते, मात्र आता स्वतः kiran samant यांनी ट्विट करत मी माघार घेत असल्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. आता kiran samant यांच्याऐवजी महायुतीकडून कोण लढणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण नारायण राणेंचं नावही चर्चेत आहे. kiran samant यांनी केलेलं ट्विट पाहूयात. kiran samant म्हणतात, माननीय नरेंद्र मोदीजी पुन्हा पंतप्रधान होण्याकरिता आणि अबकी बार चारसो पार होण्याकरिता रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून माझी माघार असं म्हणत kiran samant यांनी ट्विट केलाय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर. सुरेश, kiran samant यांनी माघार घेत असल्याची घोषणा केलेली आहे, ट्विट केलेला आहे, तर या संदर्भात ताजा तपशील.
खरं तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी कालच जी रत्नागिरी येथे बैठक झाली, या कोर कमिटीच्या बैठकीत भाजपने मोठ्या प्रमाणात दावा केला होता की सदर जी जागा आहे ती भाजपलाच मिळावी. मात्र त्याच बैठकीच्याच दिवशी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कोणत्याही परिस्थितीत शिवसेनेला जागा मिळावी, कारण यापूर्वी शिवसेनेचेच उमेदवार हे खासदार होते, मात्र ते शिंदे शिवसेनेत आले नाही, ते उबाटामध्ये थांबले.
जी
त्यामुळे एक उद्धव आधी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कोणत्याही परिस्थितीत शिवसेनेला जागा मिळावी असं सांगितलं होतं. मात्र काही आज ज्या रात्री घडामोडी झाल्या याच्यामध्ये kiran samant यांनी आपल्या एक्स ट्विटर हँडलवरून नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान होण्याकरता आणि चारशे पार होण्याकरता रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून kiran samant यांची माघार kiran samant अशा नावाने ट्विट ट्विटर केलं.
जी जी सुरेश, खरं तर आता kiran samant यांनी ट्विट करत घोषणा केलीच आहे माघार घेत असल्याची, आणि आता रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवर नारायण राणेंचंही नाव चर्चेत आहे, तर अशी शक्यता वर्तवण्यात येते की ती जागा नारायण राणेंच्या वाट्याला जाईल. तर जर झालंच, शिक्कामोर्तब झाला नारायण राणेंच्या नावावर, तर काय राजकीय वर्तुळात बदल होऊ शकतो, कोकणा कोकणाच्या राजकारणात काय बदल होऊ शकतो आणि महायुतीत खरं तर आता संभाव्य उमेदवार म्हणून नारायण राणेंचं नाव चर्चेत आहे, तर या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
अ, खरं तर बघितलं तर नारायण राणे यांचा कोकणात, अ, अ, मोठ्या प्रमाणात बालेकिल्ला मानला जातो आणि सध्या नारायण राणे हे भाजपमध्ये असल्यामुळे, अ, कोकणात भाजपचंच वर्चस्व आहे. एकंदर पाहिलं तर, अ, तिथल्या जर सरपंच असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा बँक असेल, या सर्वावर भाजप, अ, चं वर्चस्व आहे. अशातच आज नारायण राणे हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल होत आहेत आणि मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शनही होणार आहे.
जी
अ, त्यामुळे, अ, आज त्यांचं जंगी स्वागत हे बांदा सावंतवाडी येथे होणार आहे. एकंदर पाहिलं, अ, तर, अ, आज, अ, नारायण राणे हे जवळजवळ प्रचारालाच सुरुवात करणार आहेत असं, अ, कार्यकर्त्यातून सांगितलं जातं. मात्र अद्यापपर्यंत त्यांच्या नावाची घोषणा केलेली नाही, ती मात्र, अ, आज कार्यकर्त्यांना उत्सुकता आहे.
जी जी
मात्र त्यांना प्रचाराला लागा असा संदेश वरिष्ठांनी दिलाय. त्यामुळे आज ब-, बघितलं तर महायुतीचाही मेळावा आहे कुडाळ येथे आणि या महायुतीच्या मेळाव्याला हे जे, अ, शिंदे शिवसेनाची, अ, पदाधिकारी आहेत, अ, तर ते उपस्थित राहत आहेत का, अ, अ, kiran samant उपस्थित राहत आहेत का, उदय सामंत उपस्थित राहत आहेत का आणि दीपक केसरकर उपस्थित राहत आहेत, हे पाहणं महत्त्वाचं आहे.
जी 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 सुरेश, असेच जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.
प्रज्ञा.